रामकृष्ण हरी. जनीच्या घरी तू ओढलेस जाते, जोडलेस नाते पांडुरंगा. अशी ही जनाई एका शूद्र आणि गरीब कुटुंबात जन्माला येते. पण साक्षात पांडुरंगानं सांगितलेलं असतं की हिला गंगाखेडला दामाशेटच्या घरी पोचवा. त्या पद्धतीनं ती तिथं पोचते आणि मग कालांतरानं दोन वर्षानंतर दामाशेटला परत एक मुलगा होतो, तो नामदेव. आणि खऱ्या अर्थानं म्हणे नाम याची जनी, म्हणून जनीचाही उद्धार तिथं त्या कुटुंबामध्ये झालेला आहे. आणि अशी जनाई, त्यानंतर नामदेव महाराजांचं काही दिवसानंतर लग्न होतं. मग त्यांच्या घरी त्या साखराबाई, येडाई अशा दोघी तिघी बहिणी, त्यांची बायको, चौदा पंधरा लोकांचं कुटुंब. आणि पूर्वी दळण जात्यावरच दळायला लागायचं. जनाई पहाटेचं उठायचं आणि मग ते आपल्याला माहिती आहे, पहिली माझी ओवी ग असं म्हणून ते जातं जनाई फिरवायची आणि ही पिठाची शीग लागायची. आणि कधी कधी तिला खूप कंटाळा यायचा, पण नामस्मरण असायचं मुखामध्ये सतत. सुंदर माझे जाते ग फिरते भोवत, ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बा विठ्ठला, अशी ती जनाई म्हणायची. आणि ती खरं विठ्ठलाला बोलवायची नाही, पण विठ्ठल मात्र विठ्ठलाला असं वाटायचं की जनाई मला मदतीला बोलवते आणि भक्त अडचणीत आहे म्हटल्यावर गेलं पाहिजे. अशा पद्धतीनं मग विठ्ठल तिथं दळू लागायला यायचा. हे नित्याचंच झालं होतं. आणि पहाटेलाच आपल्याला माहिती आहे की पहाटेला काकडा आरती असते प्रत्येक मंदिरामध्ये देवाला जागवण्यासाठी. उठा पांडुरंगा आता झाली पहाट, अशा पद्धतीचा काकडा चालू असतो. एक दिवस लोकांना शंका येते, म्हणते विठ्ठल येतोय का नाही बघूया आपण. आपण रोज आरती म्हणतो पण विठ्ठल कधीच येत नाही, म्हणून जात आहे. तर विठ्ठलाच्या मंदिरात रुक्मिणी एकटीच उभी असते. रुक्मिणीला विचारतायत पांडुरंग कुठे गेला? ती म्हणते कुठल्या तरी भक्ताला दळू लागायला ती रोज जातो. मग ते अगदी शोध घेत घेत जनाईच्या अंगणात येतात आणि मग पांडुरंगाला जाऊन देतात. आणि मग माणसं तिला खूप ओरडतात, म्हणतात जनाई तुला अक्कल पाहिजे, कळायला पाहिजे, रोज तू विठ्ठलाला दळायला बोलवतेस आणि आम्ही इकडं मात्र सगळेजण काकडा करत असतो आणि त्या काकड्याला देवाला आम्ही जागवतो, पण त्याच्या आधीच तू तुझ्या ओवीनं तो देव जागा होतोय आणि तू त्याला एवढं काम करायला होतेस, आम्हाला हे पटत नाही. आणि तिला सगळेजण नावं ठेवतात आणि मग तिला एक नियम घालून देतात की तू तुझं तू दळण दळत जा, पण देवाला बोलवायचं नाही. मग आता विठ्ठला ये असं म्हणायचं नाही. मग दुसऱ्या दिवशी जनाईला वाईट वाटतं. मग जनाई म्हणते, बरं जाऊ द्या आता, न काही बोलताच आपलं जातं तिनं फिरवायला सुरुवात केली. आणि मग विठ्ठलाला मात्र काळजी पडते. विठ्ठल रुक्मिणीला म्हणतो, हे बघ आज काय मला काकड्याला जायचंय, जनाईच्या घरी मला काही जाता येणार नाही, मग असं कर तू जा आजच्या दिवस. आणि मग रुक्मिणी म्हणते बरं ठीक आहे. मग ती म्हणजे सगळे डाग वगैरे काढून ठेवते, साधी साडी घालते, कारण जसा वेश तसा. जनाईच्या घरी जायचं, ती गरीब कुटुंबातली आहे आणि आपण उगीच काहीतरी इम्प्रेशन तिच्यावरती पाडायला नको, अशा पद्धतीनं ती साध्या रूपामध्ये जाते आणि दारात अशी जाऊन उभी राहिलेली असते. आता जनाई विठ्ठलाला ये म्हणत नाही, विठ्ठला ती आपल्या वेगळ्या पद्धतीने म्हणत असते, ए ग ए ग विठाबाई माझे पंढरीचे आई, अशा पद्धतीनं जनाई म्हणत असते. आणि खूप वेळ जातो. रुक्मिणी अगदी शीग लागत येते जात्याला पिठाची. रुक्मिणीला वाटतं आत्ता बोलवेल मग बोलवेल, तरी पण जनाई काही तिला विठ्ठलाच्याच नावानं ती आपली हाक मारत असते. रुक्मिणीला राग येतो. रुक्मिणी परत मंदिरात येते आणि विठ्ठलाला वाटतं की आता लवकर जाऊन बायकोच्या हाताला फोड आले असतील, तिला विचारावं की तुला त्रास झाला का काय. त्यावेळेला विठ्ठल म्हणतो की किती दळण दळलंस जनाईला, किती दळू लागलीस. ती म्हणते मी नाही दळून दळू लागले तिला दळण. ती म्हणले का? विठ्ठल म्हणतो, ती म्हणते मला तिने हाकच मारली नाही, मी किती वेळ दारात उभी राहिले तर ये गो ये गो विठाबाई अशीच म्हणत होती ती. आता ही कुठली विठाबाई? मग देव म्हणतात की तिला लोकांनी सांगितलं की ये रे बा विठ्ठला असं म्हणायचं नाही, म्हणून तिनं तिच्या भजनाची चाल बदलली, ये ग ये ग विठाबाई. पण असं काही नाही, तू न सांगता जायला पाहिजे होतं. ते रुक्मिणी पण थोडी शिष्ट असते, ती म्हणते नाही मी नाही जाणार, तू मला तिने बोलवलं नाही म्हणून मला नाही जायचं. मग दुसऱ्या दिवशी देवाला खूप वाईट वाटतं आणि देव म्हणतो की आता काकड्याला नाही गेलं तरी चालेल, पण जनाईला मात्र रोज जातं ओढायला गेलंच पाहिजे तिच्या मदतीसाठी, असा म्हणणारा तो विठ्ठल आहे. आणि तिथून मग जनाईचे इतके छान सगळे अभंग, म्हणे नाम याची जणी, किंवा असे किती तांदळाची काठी, किंवा सखा माझा ज्ञानेश्वर, असे कितीतरी अभंग जनाईनं जाथ्यावरती रचले आणि ते प्रचंड अजरामर झाले. मग काकड्यापेक्षा सुद्धा देवाला जनाईच्या घरी जाऊन दळणं हे सोयीस्कर वाटत होतं. म्हणजे भक्त जर अगदी मनापासून बोलवत असेल तर तिथं देव आल्याशिवाय राहत नाही. ये ग ये ग विठाबाई. रामकृष्ण हरी.